नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत अंडा मॅगी. अंडा मॅगी बनवण्यासाठी आपण एक मोठं पॅकेट मॅगी घेतलेली, एक डझन अंडे आहेत, वाटाणे आहेत, मॅगी मसाला, आलं थोडंसं, लसूण, हळद पावडर, धना पावडर, दोन टोमॅटो, हिरवी मिरची, कांदे, चवीनुसार मीठ आणि सरसो का तेल. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आपल्याला मॅगीमध्ये टाकायचा आहे कांदा, त्याच्यामुळे आपण एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. टोमॅटोचे पण बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. काही असे एकसारखे बारीक तुकडे करून घ्यायचे. टोमॅटो कापून झालेले, आपण आता मिरची कापून घेऊ. मिरचीचे पण छोटे छोटे तुकडे करायचे. आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आला आपण थोडंच टाकणार आहे. लसणाचे पण छोटे तुकडे करायचे. चला, कढई तापलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेऊ. आपण सरसोचं तेल वापरतोय. हे पहा, तेल पण आपलं लगेच तापलं. तेल तापलेले आहे, तेलामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला.
कांदा परतून झालेला आहे, मिरची टाकायची आहे, बारीक चिरलेला लसूण, आलं. आता हे सर्व छानपैकी परत एकदा परतून घ्यायचे. आलं लसणाचा मधला पाण्याचा अंश पूर्ण नाही होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा, आलं, लसूण, मिरची परतून झालेली, आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण छानपैकी चांगले एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे. हे पहा, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर छान परतून झालेले. आपण आता वाटाणे धुवून घेतलेले ते पण आपण टाकून घेऊ. आपले वाटाणे थोडेसे परतून घ्यायचे, त्याच्याबरोबर वाटाणे आपले नंतर मॅगी बरोबर शिजले जातील, कारण हे ताजे वाटाणे सोलून घेतलेले आहेत, आपण भिजवलेले वाटाणे नाही आहेत हे, त्याच्यामुळे हे मॅगी बरोबर शिजले जातील लगेच. हे पहा, छानपैकी परतून झालेले. आपण आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, धना पावडर टाकणार आहे आपण एक चमचा, जास्त नाही टाकायची, एकच चमचा टाकायची. आपलं मटेरियल परतून झालेले, आपण आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. हे सर्व एकत्र करून आपण आता याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. आपली मॅगी जास्त आहे त्याच्यामुळे आपण तीन तांबे पाणी टाकून घेणार आहे. काही मॅगी आपण अखंडच ठेवणार आहे, काही मॅगीचा भुगा करून घेणार आहे. भुगा याच्यासाठी करायचा आहे की आपण याची मॅगी अंडी करतोय त्याच्यामुळं अंडे आपले डायरेक्ट फोडल्यानंतर मॅगीमध्ये तळायला जातील, म्हणून भुगा काही करायचा आहे. भुगामुळं अंडे आपले वरती राहतील, जास्त शिजले जाणार नाही. आपली पाण्याला उकळी छान आलेली, आपण आता त्याच्यामध्ये मॅगी मसाला सोडून घेऊ. पाण्याला उकळी छान आलेली आहे, आपण आता पाण्यामध्ये मॅगी सोडून घ्यायची. आपण मॅगी अखंडच टाकणार आहे, कारण या अखंड मॅगीला शिजायला वेळ लागणार आहे. आपण अखंड मॅगीचे पीस टाकले होते, आता आपण भुगा केलेले मॅगी ती टाकून घ्यायची आहे, म्हणजे ती एकसारखी छानपैकी शिजली जाईल. मॅगीमध्ये अंडे टाकण्यासाठी आपण अंडे फोडून घ्यायचे वाटीमध्ये. अंडे सोडण्यासाठी आपण असा खड्डा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अंड सोडायचे. हे दुसरं सोडलं इथे.
तिसरं सोडलं. अंडे सोडून झालेले आहेत मॅगीमध्ये. आपण झाकण ठेवून घेऊ आणि वाफ काढून घ्यायची. आपली अंडा मॅगी तयार झालेली आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. आपली अंडा मॅगी रेसिपी तयार झालेली आहे. आमच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.